नमस्कार द्राक्ष बाजार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash agro lab. सध्या बऱ्याच बागायतदारांची पानांची अवस्था थोडीशी पाऊस काळ खराब असल्यामुळं बिकट झालेली आहे आणि छाटणीसाठीचा सुद्धा कालावधी अजून जवळजवळ 1 ऑक्टोबर आपण सरासरी पकडला तर 45 दिवसांचा आहे. मग ह्या 45 दिवसांत राहिलेले पानं टिकवणं हे मोठं आव्हान दिसते आणि त्यासाठी काय करावं आणि पानं भले त्या देठाच्या वर अर्ध पान असू द्या, पण ते टिकणं अत्यंत महत्त्वाचं आहे. अशासाठी काय काळजी घ्यावी ह्यावर मी माझं मत आपणाशी शेअर करत आहे. समजा आपण हा 45 दिवसांचा कालावधी पकडला आणि शेवटचे 10 दिवस सोडून दिले, कारण शेवटच्या 10 दिवसात आपण पानं काढतो, काडी तापण्यासाठी सोडून देतो, तर राहिले 35 दिवस. ह्या 35 दिवसात जर आपण 2 ते 3 दिवसाला एक स्प्रे धरला तर जवळजवळ 11 किंवा 12 स्प्रे आपले जात आहेत. आणि ह्या 12 स्प्रेमध्ये एका स्प्रेची किंमत आपण अंदाजे कमी जास्ती पकडली तर 500 रुपये धरली पर एकरसाठी, तर जवळजवळ 5,500 ते 6,000 रुपये खर्च आपला यंदा पुन्हा वाढताना दिसतोय, किंवा वाढला तरी हरकत नाही, कारण यंदाचा द्राक्ष बागेंना पान टिकणं आणि माल येणं आणि शेवटच्या काळातली काडीची मॅच्युरिटी होणं हे अत्यंत महत्त्वाची गोष्ट ठरत आहे. दरवर्षीच्या तुलनेत यंदाच्या खरड छाटणीचा खर्च 100% वाढलेला आहे, कारण 13 मे पासून पाऊस चालू आहे ते आज अखेर पाऊस चालू आहे. आणि तुम्हा सगळ्या बागायतदारांना सलाम आहे की अशा परिस्थितीत सुद्धा आपण अत्यंत चांगल्या पद्धतीने बागा वाचवलेल्या आहेत, पानं चांगली टिकवलेली आहेत. पण ज्यांची अडचण आहे अशा बागायतदारांसाठी मात्र हे स्प्रे घेणं गरजेचं आहे. ज्यांची पानं अत्यंत चांगली आहेत, ज्यांनी बोर्डोचे 6, 7, 8 स्प्रे दिलेले आहेत, अशा बागायतदारांनी हे स्प्रे घेण्याची अजिबात आवश्यकता नाही. पण ज्यांची पानं 10, 20, 30, 40, 50% राहिले त्यांनी मात्र थोडीशी काळजी घेणं आवश्यकता आहे. त्या बागायतदारांनी ह्या पद्धतीनं काम करावं असं मला वाटतं. एक 3 ते 4 स्प्रे मी रेकमेंड करतोय, त्यातले आलटून पालटून ज्या त्या वातावरणानुसार प्लस मायनस करत, म्हणजे समजा सलग 2 ते 4 दिवस पाऊस लागला तर पुन्हा सलग 2 दिवस स्प्रे घ्यावेत, आणि समजा पुढं जाऊन पाऊस येण्याची शक्यता आहे असं वाटलं तर अगोदरच सलग 1-2 स्प्रे टाकून ठेवावेत. ते असे आपला मॅजिक स्प्रे आहे, 100 लिटर पाणी, 50 ग्रॅम मोरचूद, 100 ग्रॅम ब्लू कॉपर, 200 ग्रॅम M45, त्यातच कासुबी 100 लिटर पाण्याला 50 ml आणि सल्फर 100 लिटर पाण्याला 100 ग्रॅम असा एक स्प्रे घ्यावा. त्यानंतर पुन्हा मॅजिक स्प्रे द्यावा.
त्यात स्टेप्टोसायक्लिन किंवा टेट्रासायक्लिनच्या गोळ्या टाकल्या तरी चालतील. त्यानंतर बोर्डोच्या 1 किंवा 2 किंवा जास्तीत जास्त 3 पुन्हा फवारण्या घ्याव्या. बोर्डो देताना असा द्यावा. जर पाऊस येणार आहे हे 100% माहीत असेल तर जेवढा मुरचूद घेतोय तेवढाच चुना घ्यावा आणि तो स्प्रे द्यावा. त्यात सल्फर आणि 0050 किंवा 05234 टाकलं तरी चालेल. त्यातच 100 लिटर पाण्याला 50 ml इथरेल टाकलं तरी सुद्धा काडी मॅच्युरिटीसाठी आपल्याला चांगला फायदा होतो. त्यानंतर जर पाऊस पडत असेल, 3-4 दिवस सलग लागला, आपल्याला स्प्रेची दुसऱ्या औषध देण्याची शक्यता खूप कमी वाटत असेल तर त्यातच ट्रायको 5 ml आणि सुडो 5 ml अशी एकत्रित फवारणी करावी. ह्या वातावरणात ट्रायको चांगला वाढत असतो आणि जो निसर्गाचा ट्रायको तयार होतो त्यात सुद्धा जर आपण ट्रायकोची फवारणी दिली तर पानं वाचण्यासाठी अत्यंत चांगला फायदा होतो. त्यानंतर पक्वतेसाठी म्हणून हे रोगासाठी स्प्रे घ्यायले एवढे झाले तरी भरपूर झाले. पक्वतेसाठी PDH 5 gram, boric acid जे धान्याला लावतात ते किंवा जनावरांच्या जखमेला लावतात ते घेतलं तरी चालतं. मेडिकलमध्ये किंवा शेती औषध दुकानात बोरिक ॲसिड मिळतं. ते बोरिक ॲसिड प्रति लिटर पाण्याला 2.5 ग्रॅम, त्यातच 100 लिटर पाण्याला 100 ग्रॅम 6BA, त्यातच यश 6BA यशचा घ्या यासाठी म्हटलं की दर्जा आपण चांगला देण्याचा प्रयत्न केला अशासाठी 100 लिटर पाण्यासाठी 1 ग्रॅम. खूप सुंदर मॅच्युरिटी आपल्याला झमदिशी पुढं झालेली गेलेली दिसून येईल. त्याचवेळी मॅच्युरिटी खूपच अडचण असेल तर लक्षात घ्या, मॅच्युरिटीची खूपच अडचण असेल तरच हा स्प्रे घ्या, अन्यथा आवश्यकता अजिबात नाही आहे. एकरी 1 लिटर लस्टर आपलं येसचं घ्या, लस्टर एकरी 1 लिटर स्प्रेला घ्या, तुफान रिझल्ट आपल्याला काडी मॅच्युरिटीसाठी मिळून जाईल. ज्या बागायतदारांची पानं 100% गेलेली आहेत असं वाटतंय अशा बागायतदारांनी खुडा पुढं वाढवून घ्यावा आणि खुडा वाढलेला जे शेंडा पिचिंग करून घ्यावं, त्याच्यावर सुद्धा डाऊन येतोय. अशा बागायतदारांनी मात्र यश अल्फा 100 लिटर पाण्याला 200 ml आणि M45 100 litre पाण्याला 200 ग्रॅम असा एक स्प्रे घ्यावा. यश अल्फामुळे काय होईल, पानं जळणार नाहीत, पण डावणी मात्र आपल्याला चांगला कंट्रोल झालेला दिसेल. समजा ज्यांची पानं 50% आहेत अशा बागायतदारांनी सुद्धा असा स्प्रे घेतला तरी सुद्धा चालेल. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जास्तीत जास्त हा खर्च आपला 1-2 स्प्रे प्लस मायनस झाले तर 5,000च्या आजूबाजू होईल, पण पानं मात्र चांगली टिकलेली आपल्याला दिसतील. शेवटच्या टप्प्यात सुद्धा 6BAचे 2 फवारण्या, बोर्डोच्या 2, मॅजिक स्प्रेच्या 2, ट्रायकोसोडोच्या 2, पक्वतेसाठीच्या 2 फवारण्या आपण घेतल्या, लस्टरची एखादी फवारणी घेतली तरी सुद्धा अत्यंत चांगला काडी मॅच्युरिटीसाठी आणि जे जेवढी पानं राहिलेली आहेत तेवढ्या पानं आपल्याला टिकण्यासाठी फायदा होईल. ज्यांची पानं अत्यंत चांगल्या कंडिशनमध्ये आहेत अशा बागायतदारांनी ह्यातली कोणतीही प्रॅक्टिस करण्याची गरज नाही, हे लक्षात घ्या. अन्यथा उगाचच आपण चर्चा झाली म्हणून स्प्रे घ्यावा अशातला भाग अजिबात नाही आहे. घेतला एखादा तर ठीक आहे, पण अशा बागायतदारांनी जर बागेत ताग ढेंचा केला त्याच्यावर मी वेगळ्या विषयावर बोलण्याचा प्रयत्न करतोय. तण कंट्रोल मात्र ह्या दिवसात बागेत अजिबात करू नका. तण जेवढी वाढतायत तेवढी वाढू द्या. एकात्मिक कीड व्यवस्थापन आणि एकात्मिक रोग व्यवस्थापन सुद्धा ह्या परिस्थितीत होत असतं, त्यामुळे त्याच्यावर वेगळं काम करायला लागेल अशातला भाग अजिबात नाही आहे. धन्यवाद.